भाजप आमदाराचा गौतमी पाटील बरोबरचा बेभान डान्स. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतीचे सर्वाधिक नुकसान झाले अशी भयानक स्थिती जिल्ह्यात असताना अडचणीत असलेल्या लोकांना वाऱ्यावर सोडून भाजपचे आमदार संदीप धुर्वे हे गौतमी पाटील यांच्यासोबत बेभान नाचण्यात व्यस्त असल्याची टीका व्हिडिओ शेअर करत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. या पोस्टला भाजपचे आमदार म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या असा मथळाही दिला आहे. त्यांनी सोशल मीडियावर म्हटले आहे की, झोपी गेलेले मुख्यमंत्री, श्रेय लाटण्यात व्यस्त असलेले दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करणे सोडून भाजपचे आमदार संदीप धुर्वे हे काय करतायत? जनाची नाही तर कमीत कमी मनाची तर लाज ठेवून संकटसमयी लोकांच्या, शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जायला हवे होते. आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार? महायुती सरकार जितकं असंवेदनशील तितकेच त्यातील आमदार उथळ आहे. भाजप आणि शिंदे गटातील आमदारांना सत्तेच्या पैशातून आलेली ही मस्ती आणि हा बेभानपणा 2 महिन्यात जनता नक्की उतरवणार आहे.